घ- घरामध्ये वीज बी गेली होती. घरामध्ये वीज बी गेली होती.
घरामध्ये
लाईट गेली. घरामध्ये लाईन.
विद्युत संचार जो होतो तो ठप्प झाला होता.
विद्युत
विद्युत पुरवठा खंडित झाला बरोबर, कारण बाहेर वातावरण जे होतं तर ते फार बिघडल्यामुळे वारा सुटला होता, त्याच्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झालेला होता.
होता.
चला तर आज आहे मराठी भाषा दिन. आता आज आपण एक गेम खेळणार आहे. तो गेम असा आहे की त्यामध्ये आपल्याला सर्व जे बोलायचं आहे ते बोलणार आहे आपण शुद्ध मराठीमध्ये. जसं आता मी बोलताना माझ्या तोंडून शब्द आला गेम. गेम हा मराठी शब्द आहे का?
नाही.
तर तसं आपल्याला सवय झाली आहे, आपण बोलताना कॉम्बिनेशनमध्ये मराठी आणि इंग्लिश शब्द यूज करतो. पण ह्या खेळाचे नियम असे आहेत की तुम्हाला बोलायचं जे काही आहे ते बोलायचं आहे शुद्ध मराठीतूनच. आणि हरल्यानंतर जर ज्याचे जितके शब्द इंग्रजी शब्द आले तो दुसऱ्यांना देणार आहे तेवढे चॉकलेट्स. मग तुम्ही चॉकलेट्स कोणतंही द्या, पन्नास पैसे, एक रुपया, वाढवू पण शकता, पण नियम हा आहे. चालेल?
Yes ma'am.
Okay, तर चला मग करूया आपण गेम खेळण्याचा प्रयत्न. आता गेम असा आहे की मी एक वाक्य देणार आहे, बरोबर? मी जे वाक्य बोलणार आहे ना त्या वाक्याशीच संबंधित दुसरं वाक्य तू बोलायचं, त्यानंतर पुढचं वाक्य तू बोलायचं, पुढचं तू, पुढचं तू. चेन असली पाहिजे, साखळी, कळलं? चला तर आता माझं वाक्य आहे, आजचं वातावरण खूप छान आहे, बरोबर? आदित्य, काय म्हणशील आजच्या वातावरणाबद्दल?
मॅम, आजचं वातावरण थोडंसं मॅम आजचं वातावरण थोडंसं चांगलं होतं मॅम.
काय चेंज? काहीच तर बदल नाही, मी जे बोलले तेच बोललाय.
मॅम, आजच्या
तुला माहितीच नाही? बरं.
आजचं वातावरण एकदम छान आहे, थंडी हवा सुरू आहे आणि हा आजचं वातावरण खूप थंड.
थंड हवा सुरू आहे, गार वारा सुटलाय. रात्री कसं होतं वातावरण?
रात्री वा रात्री पाऊस पडला होता आणि घ घरामध्ये वीज बी गेली होती.
घरामध्ये वीज
<laughs> लाईट
घरामध्ये वीज गेली होती.
नाही, घरामध्ये काय म्हणा लाईट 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 घरामध्ये लाईन.
घरामध्ये विद्युत संचार जो होतो तो ठप्प झाला होता, विद्युत पुरवठा खंडित झाला बरोबर, कारण बाहेर वातावरण जे होतं तर ते फार बिघडल्यामुळे वारा सुटला होता, त्याच्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झालेला होता.
विद्युत होता. पावसाच होतं.
तू काय म्हणशील?
काल रात्री पाऊस आल्यामुळं आज सकाळी थंड थंड वा वारा सुटला
वारा
हम्म.
आणि सगळीकडं पाणी साचलेलं आहे.
बरं, मग आज शाळेत जाण्याचं काही आहे योजना?
का बरं? पाऊस आला तर जाणार आहे?
यस मॅम, तरी जाणार आहे.
येस हा कोणता शब्द आहे?
मॅम तरी जाणार आहे मॅम म्हटलं मॅम तरी जाणार आहे.
बरं, मॅम मॅम हा कोणता शब्द आहे?
मॅम तरी जाणार आहे म्हटलं.
मॅम
मॅम मॅम नाही म्हटलं मॅम मी.
यस आणि मॅम म्हटला. यस आणि मॅम.
मॅम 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 म्हटला.
ठीक आहे मॅम, एक मिनिट.
हां, मॅमसाठी आपण काय म्हणू शकतो?
बाई.
बाई.
बाई, शिक्षिका, बरोबर. तू पण जाणार आहेस शाळेत?
हो.
बरं, आज गेलंच पाहिजे, कारण आज शाळेमध्ये काय होणार आहे?
आज मराठी दिन साजरा होणार आहे.
साजरा होणार आहे. याच्या आधी बघितलेला आहे तुम्ही मराठी भाषे मराठी भाषा दिन साजरा केलेला?
आज आमच्या खेळाचा दिवस
कसा होतो कार्यक्रम?
नाही बाई.
नाही.
नाही? बरं, ठीक आहे. मग आज आवर्जून आजच्या दिवसाचा तुमचा काय निश्चय असेल?
मॅम आम्ही मॅम आम्ही पू- आज पूर्ण दिवसभर अ, मधल्या सुट्टीत आम्ही लायब्ररी वाचना वाचनालयात जाऊन मराठी भाषेचे पुस्तकं वाचण्याचा प्रयत्न करू व आज सगळ्यांसोबत मराठी बोलण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
तुमचे काही निश्चय आजच्या दिवसाबद्दलचे?
आज अ, सा मराठी भाषेमध्ये बोलायचं होतं.
तेच त्यांनी तेच सांगितलं.
आज मराठी दिनानिमित्त अ, जे काही थोर व्यक्ती होते त्यांचे पुस्तके वाचणार
हम्म?
मला आमच्या शाळेत असे सण साजरे करतात आणि भाषण
असे कार्यक्रम
हां कार्यक्रम साजरे करतात आणि भाषण भाषण ज्यांना घेणं असेल ते घेऊ शकतात.
ज्याला भाषण द्यायचे किंवा जे सहभाग घ्यायचा आहे ते घेऊ शकतात. बरं, सांगा बरं मग आता पटापट काही शब्द, मी इंग्लिश शब्द सांगणार आहे, तुम्ही मला सांगायचे त्यासाठी मराठी शब्द, बरोबर? हां, बिल्डिंग.
इमारत.
इमारत. त्याच्यानंतर सुपरवायझर. सुपरवायझर. पर्यवेक्षक. तुमच्या शाळेमध्ये असतात ना सुपरवायझर, पर्यवेक्षक. त्याच्यानंतर हेडमास्टर.
मुख्याध्यापक.
मुख्याध्यापक. टीचर्स.
शिक्षक.
शिक्षक. प्रोग्राम.
प्रोग्राम.
कार्यक्रम.
कार्यक्रम. लँग्वेज.
लँग्वेज.
भाषा. कल्चरल प्रोग्राम्स. कल्चरल प्रोग्राम्स कुठले असतात? कल्चरल प्रोग्राम्स गॅदरिंग असतं ना, सांस्कृतिक कार्यक्रम.
कार्यक्रम.
हॉस्पिटल.
दवाखाना.
दवाखाना. गेस्ट.
पाहुणे.
प्लांट्स.
वनस्पती.
वनस्पती. त्यानंतर मला सांगा वेदर.
वेदर वातावरण.
वातावरण.
हवामान, बरोबर. ॲटमॉस्फिअर म्हणजे वातावरण आणि वेदर म्हणजे हवामान. त्यानंतर तुमच्यासाठीचा पुढचा शब्द असा आहे, हम्म, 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 हम्म. काय देऊ, काय देऊ, काय देऊ, सांगा बरं. आईस्क्रीम.
बर्फ.
बर्फ.
साय.
बर्फ साय.
बर्फ साय.
बर्फ साय बोल.
लाल गट्टू.
बर्फलाय लाल
बर्फ.
दुग्ध शर्करायुक्त
लाल
लाल
लाल गट्टू, कारण त्याच्यात दूध पण असते आणि साखर पण असते ना बनवताना.
दुग्ध शर्करा युक्त लाल गट्टू.
त्याच्यानंतर युक्त,
लाल
हां, त्यानंतर रेल्वे
रेल्वे आगगाडी.
रेल्वे आगगाडी.
आगगाडी.
आगगाडी. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे इन्ग्रेडियंट्स,
पदार्थ.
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 सामग्री.
इन्ग्रेडियंट सामग्री, इन्ग्रेडियंट सामग्री. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे प्रोग्राम,
कार्यक्रम.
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 म्हणजे
त्यानंतर auto rickshaw,
अ,
रिक्षा.
auto auto rickshaw,
Auto. तीन चाकी वाहन.
तीन चाकी वाहन. आणि तुमची सायकल
दोन
दोन चाकी वाहक.
दोन चाकी वाहन.
दोन चाकी वाहन. आणि बस
सहा चाकी.
चार चाकी वाहन.
चार चाकी वाहन.
सहा चाकी वाहन.
सहा.
त्याच्यानंतर
चार.
चार.
त्याच्यानंतर पुढचा शब्द तुमच्यासाठी असा आहे. आता वाक्य काय, पटापट एक एक वाक्य देणार आहे मी. मला I likes to go for outing.
मला बाहेर जायला आवडते.
Okay. My friend is so naughty.
अ, माझी मैत्रीण अ, खूप खोडकर आहे.
My parents are so strict.
माझे आई वडील खूप
Strict
माझे आई वडील खूप
कडक शिस्तीचे आहेत.
कडक शिस्तीचे आहे.
आणि now your turn, that is I like mangoes.
मला आंबे आवडतात.
मला आंबे आवडतात.
मग मला द्यायचं होतं ते.
<laughs> सो अशी होती तुमची आजची मराठीची थोडीशी चाचणी की तुम्ही किती बोलताय. पण वाटतं ना आपण पूर्णपणे पूर्णतः आपल्याला मराठीतले शब्द माहिती आहेत का?
नाही.
नाही. त्याच्यामुळं सराव झाला पाहिजे की नाही पाहिजे?
पाहिजे.
झालं पाहिजे.
मग काय संदेश देसाल आजच्या दिवशी जात तू किंवा तुमची आजची वर्तणूक वागणूक कशी असेल? बोला बोला.
आम्ही आज दिवसभर मराठीतच बोलणार.
मॅम.
कोणताही प्रयत्न करणार, कोणताही इंग्रजी शब्द वापरण्या न वापरण्याचा प्रयत्न करणार.
प्रयत्न करणार न वापरता. हां, किंवा याच्यासाठी आपण कुठलाही म्हणजे असा प्रयत्न नाही करत आहे, आपल्याला सर्व भाषा आल्या पाहिजेत, बरोबर? पण त्याच्यासोबतच कारण तुमची जी सध्याची जनरेशन आहे, पिढी आहे ना, मराठी भाषेचे खूप जास्त चुका होतात. मग त्यामुळं आजच्या दिवसात तरी तुम्ही जास्तीत जास्त मराठी साहित्य वाचलं पाहिजे. शब्दसंग्रह घ्या. चौथीचं पाचवीचं जे स्कॉलरशिपचं बुक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला विरुद्धार्थी, समानार्थी, म्हणी, सुविचार भरपूर असं संग्रह आहे, कलेक्शन आहे, तर ते तुम्ही वाचू शकता. कारण एकेका शब्दासाठी ना भरपूर असे पर्यायी शब्द आहे, ज्याला आपण समानार्थी शब्द म्हणतो, तर ते तुम्हाला माहिती नाहीच आहेत बहुतेक, आहेत का? नाही. मग त्याच्यामुळं ते आपण माहिती करून घेतले पाहिजे की नाही पाहिजे?
पाहिजे. पाहिजे.
चला, बाय बाय.
बाय.
Bye ma'am.